आता असे त्यांनी आरोप केले, माझ्याशी काही चर्चा करून केलेले नाही, त्यामुळं मी त्यावर अधिक काही भाष्य करू शकत नाही. पण मी माहिती घेईल आणि इतका गंभीर आरोप जर अनिल देशमुख करतायत तर त्यामध्ये काही प्रमाणात तथ्य असेल. आता त्यांनी काही कोणाचं नाव वगैरे काही घेतलेलं नाही, त्यामुळे पण त्यावेळेस मात्र नक्कीच अनिल देशमुखांना जी काही सजा झाली, जे काही त्यांच्यावर आरोप होते ते आरोप राजकीय स्वरूपातून होते हे स्पष्ट झालेलं आहे. चौकशीतून काहीही निष्पन्न झालेलं नव्हतं आणि त्यानंतर त्यावेळेस दरम्यान ज्या काही घटना घडलेत हे अनिल देशमुख साहेब एक प्रामाणिक म्हणून त्या सगळ्या परिस्थितीला सामोरं गेलेत. परंतु राजकारणामध्ये असं काही जर घडत असेल तर ते राजकारणाचं अधपतन आहे एवढं मी मानतो.
रामदास कदम म्हणाले की भाजप सगळ्या पक्षाला संपून फक्त त्याला जिवंत राहायचं असं रामदास कदम म्हणाले. रामदास कदम म्हणाले भाजपला सगळे पक्ष संपून फक्त स्वतःला जिवंत राहायचं आहे.
रामदास कदम म्हणाले शिंदे गटाचे, हो, तर रामदास कदमजींना उशिरा बोध झाला, कारण ते मंत्री असताना उद्धव ठाकरेंच्याकडे एकनाथ शिंदे आणि रामदास कदम राजीनामा खिशात घेऊन फिरत होते.
शिंदे गटात.
त्यांना आठवण करून देतो मुद्दाम की आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून काय त्रास आहे, आम्ही यांच्याबरोबर राहू शकत नाही, आम्ही यांच्याबरोबर नांदू शकत नाही, हे आपल्याला संपवल्याशिवाय राहणार नाही. उद्धवजी काहीही करा पण या सत्तेतून बाहेर पडा, आमचा राजीनामा आम्ही खिशात ठेवला आहे, अशी जी भूमिका भावना या लोकांनी मांडली. आता त्यांना कळलं नव्हतं उद्धवजींची साथ सोडून जाताना कुठल्या विश्वात हे वावरत होते. आज यांना समजलं की हे सर्व मी यापूर्वीसुद्धा म्हणालो की हे निवडणूक या शिंदेंची असेल किंवा अजित पवारांची असेल, ही निवडणूक शेवटची निवडणूक या चिन्हावरची असणार आहे. यानंतर राज्यात यांना भाजपच्या चिन्हाशिवाय पर्याय नाही, हे शिल्लक राहणार नाही, यांचं अस्तित्व शिल्लक राहणार नाही, हे तेवढंच खरं आहे.
शिखर बँक घोटाळा प्रकरणी जे होतं, आर्थिक गुन्हे शाखेने असा न्यायालयाला अर्ज केला आहे का ते त्याचा तपास बंद करावा.
कशाचं?
शिखर बँक 25,000.
राज्य शिखर बँकेच्या. आता सगळेच मोदी वॉशिंग पावडर आणि मोदी वॉशिंग मशीन आल्यामुळं तिथे टाकलं की स्वच्छच होऊन जातात, त्याचा तो परिपाक आहे. त्यात काय आता स्वच्छतेसाठी अशी मशीन बनवली आहे आणि जेवढ्यांना टाकून पक्षात घेत आहेत ते भाजपवाले बिचारे ओरिजिनल जे आहेत ते बिचारे त्यांची गती इतकी वाईट आहे की ते आस लावून बसले होते, कधी मंत्री हो, महामंडळ अध्यक्ष हो, खासदार हो, पण त्यांचा नंबरच लागत नाही. कारण जे काही सत्तेत बसले तरी ते मात्र सगळे उपरे आणि बाहेरचेच बसले आहेत. तर अशा स्थितीमध्ये या पक्षांचं अस्तित्व भविष्यात भाजपमध्ये विलिनीकरणाचाच असेल किंवा त्या चिन्हाचा वापर केल्याशिवाय जिवंत राहू शकणार नाही.